प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. एम I am चे अध्यक्ष आणि खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या अहिल्यानगर दौऱ्याला अखेर हिरवा कंदील मिळालाय. शहरातील तणावपूर्ण पार्श्वभूमीवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेल्या त्यांच्या जाहीर सभेला काल संध्याकाळी पाच वाजता मुकुंदनगर परिसरात परवानगी मिळाली आहे. मात्र ही परवानगी पोलिसांनी कडक अटी शर्तींसोबत दिलेली असून चिथावणीखोर आणि प्रक्षोभक वक्तव्य टाळण्याचे आदेश स्पष्ट करण्यात आले आहेत. कालच खासदार ओवेसी कोल्हापूरमध्ये दाखल झाले होते. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये त्यांच्या सभेची घोषणा करण्यात आली होती. पण अहिल्यानगर शहरात सोमवारी तणावाचं वातावरण निर्माण झालं. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या दगडफेकीच्या घटनेत सात पोलीस जखमी झाले होते. या प्रकरणी तब्बल दोनशे जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून एकोणचाळीस जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या घटनेनंतर शहरातील परिस्थिती अधिक बिघडू नये म्हणून पोलीस प्रशासनानं ओवेसी यांच्या सभेला परवानगी नाकारली होती. सभेच्या रद्दीकरणानंतर एम I am पदाधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाची बैठक घेतली. परिस्थिती हाताळण्यासाठी आणि नागरिकांमध्ये शांतता राखण्यासाठी या बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. अखेर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी काही अटी आणि शर्तींच्या अधीन राहून परवानगी दिली आहे. सभेमध्ये कोणतेही चिथावणीखोर किंवा प्रक्षोभक भाष्य करता येणार नाही. कायदा आणि सुव्यवस्था भंग होईल असं वक्तव्य टाळावं लागेल. सभेतील प्रत्येक हालचालीवर पोलिसांचं बारकाईनं लक्ष असणार आहे. अटींचा भंग झाल्यास कठोर कारवाई केली जाईल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओवेसी यांची सभा महत्त्वाची ठरत आहे. संध्याकाळी मुकुंदनगर परिसरात होणाऱ्या सभेला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित राहतील अशी शक्यता आहे. तथापि नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलंय. अहिल्यानगर शहरात अलीकडेच वाढलेल्या तणावामुळे या सभेकडे केवळ जिल्ह्याचंच नाही तर राज्याचंही लक्ष लागलेलं आहे. ओवेसी सभेमध्ये काय बोलतात आणि ते पोलिसांनी घातलेल्या अटी शर्तींचं पालन कसे करतात याकडे आता सगळ्यांचंच लक्ष आहे. या बातमीसोबत इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.